हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सात आणि माझी दिवाबत्ती वगैरे झाली आणि आज मी बनवणार आहे वडापाव. तर त्यासाठी या इथं कुकरमध्ये बटाटे उकडून घेतलेत आणि बटाट्याची चटणी बनवण्यासाठी या इथं मी घेतलेले आहेत पाच सहा हिरव्या मिरच्या, लसूण, कढीपत्ता. त्यासाठी आपल्याला लागणार आहे आलं लसणाची पेस्ट. त्याचबरोबर या इथं मी खूप सारी कोथिंबीर देखील घेतलेली आहे आणि मी दुसरी देखील रेसिपी या इथं बनवणार आहे. तर मसाला वांग्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामध्येच आपल्याला थोडासा ओवा आणि जिरे टाकायचे आहेत आणि हे वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला अतिशय महत्त्वाचा घटक वडापाव छान टेस्टी बनण्यासाठी टाकायचा आहे, तो म्हणजे हे आहे काळं मीठ. तर वडापाव ही रेसिपी जी अशा पद्धतीची आहे, जर त्यामध्ये तुम्ही लिंबू आणि काळं मीठ टाकलं तर त्याची रेसिपी जी आहे ना ती खूप छान होते. ज्या पद्धतीचा आपल्याला वडापाव गाड्यावरती भेटतो त्याच पद्धतीचा म्हणजे त्याच चवीचा वडापाव आपण घरी कसा बनवायचा यासाठी आपण हे मिश्रण बनविताना, ही बटाट्याची चटणी बनविताना त्यामध्ये काळं मीठ आणि भरपूर प्रमाणामध्ये लिंबू टाकायचं, यामुळे खूप छान अशा पद्धतीचे आपले वडे होतात. तर आता या इथं मी काळं मीठ टाकलंय आणि हे वाटण मी बारीक वाटून घेते. या ठिकाणी बटाटे उकडल्यानंतर मी सोलून ते स्मॅश करून घेतलेत. त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे एक चमचा एवढ्या प्रमाणामध्ये धना पावडर, एक हात चमचा आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची, त्यामध्ये थोडीशी फ्रेश कोथिंबीर टाकायची आहे आणि एका लिंबाचा रस यामध्ये ॲड करायचा आहे. जर तुम्हाला विकतचा वडापाव जशा पद्धतीचा भेटतो त्याच पद्धतीने जर तुम्हाला खायचा असेल तर मी या ठिकाणी जी रेसिपी सांगितलेली आहे या पद्धतीने जर तुम्ही बनवला तर विकतचा तुम्हाला जसा गाड्यावरती भेटतो तशीच सेम टू सेम चव या वडापावला येते. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी बटाटा हाताने कुस्करलाय, तुम्ही किसून देखील घेऊ शकता, परंतु थोडे थोडे बटाटे मोठे मोठे असतील तर आणखीन छान टेस्ट येते. तर व्यवस्थित असं हे मिक्स झालेलं आहे. आणि कढईमध्ये मी तेल एक चमचा गरम करण्यासाठी ठेवले. तेल थोडंसं गरम झालंय, त्यामध्ये आपण टाकायची आहे मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण हा तयार केलेला ठेचा टाकायचा आहे आणि हा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे.
लसूण आणि मिरचीमधील कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण तो परतून घेऊया. मिरची व्यवस्थित परतलेली आहे, तर त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळद आणि आता आपण टाकणार आहोत हा बटाटा. बटाटा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. या ठिकाणी बटाटा व्यवस्थित मी मिक्स करून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी कोथिंबीर आणखीन. त्यामध्ये आणखीन थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. सुरुवातीला टाकलं होतं आणि आता थोडंसं टाकलंय. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून एखाद दोन मिनिट आपल्याला फक्त ही भाजी परतून घ्यायची आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर आपण याचे वडे बनवून घेऊया. तर एक दोन मिनिट ही भाजी परतून घेते आणि त्यानंतर भेटते. या ठिकाणी ताटामध्ये ही भाजी काढून घेतली, थोडीशी थंड होती तोपर्यंत आपण बॅटर बनवून घेऊया. त्याच्या कोटिंगसाठी आपण जे पीठ वापरतो ते, तर या ठिकाणी मी मुगाच्या डाळीचं पीठ घेतलंय, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं म्हणजे अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे बॅटर बनवून घेऊया. तर सुरुवातीला पाणी जास्त न टाकता आपण थोडंसं पाणी टाकून हे व्यवस्थित त्याच्या गुठळ्या वगैरे मोडून घ्यायच्या आणि त्यानंतरच आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे पाणी टाकून. वडे यामध्ये व्यवस्थित कोट होतील अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर कढाईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी मी मध्यम आकाराचे असे वडे बनवून घेतलेत. तर आता आपण वडे तळून घेऊया. तर तेल गरम झालंय का हे आपण चेक करूया. तर तेल मस्त गरम झालंय. त्यामध्ये आपण आता टाकणार आहोत या पिठामध्ये कोट करून हे वडे. गॅसची फ्लेम जी आहे ती आपण लोच ठेवायची आहे.
तर दोन्हीही साईडने आपण छान अशा पद्धतीने हे हा जो वडा आहे तो तळून घ्यायचा. एकदाच जास्त न सोडता आपण थोडे थोडे करून तळायचे, म्हणजे एक एक करून तळला तरी चालेल. या ठिकाणी मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, कारण तळलेलं तेल जास्त दिवस वापरणं आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही, यासाठी मी या ठिकाणी थोडंसंच तेल घेतलेलं आहे. तर एक एक वडा करत करत मी आता हे वडे तळून घेते. तर या ठिकाणी आपला गरमागरम असा वडा तयार झालेला आहे. तर आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व वडे बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. वांग्याची भाजी बनवण्यासाठी या इथं मी चार वांगी खूप छान अशा पद्धतीची आहेत, काटेरी वांगी चार घेतलेले आहेत, त्याचे काटे वगैरे काढून घेतलेत. तर आता आपण भाजी बनवून घेऊया. तर त्याच वड्यांसाठी जे ठेचा वगैरे बनवून घेतलाय त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये या इथं तुम्ही पाहू शकता थोडंसं खोबरं, मुठभर शेंगदाणे तळून घेतलेत, लसूण आणि ही कोथिंबीर. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. पाणी न टाकता आपण हे वाटून घ्यायचं. तर या इथं हा मसाला मी वाटून घेतलाय. जास्त बारीक देखील करायचा नाही, थोडासा म्हणजे एखादे एखादे शेंगदाणे मोठे राहिले पाहिजे, यामुळे भाजीची जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. त्यामध्ये आपण घ्यायची आहे थोडीशी हळद, काळा मसाला आपण आपल्या आवडीनुसार म्हणजे आपल्याला जेवढ्या प्रमाणामध्ये तिखट हवं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये हा मसाला घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी दोन चमचे मसाला घेतलेला आहे आणि थोडासा त्यामध्ये आपण गरम मसाला टाकायचा, चवीपुरतं मीठ. तर या इथं मसाला आपण घेतलेला आहे तर तो थोडासा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि घेतलेल्या वांग्यापैकी एक वांग किडकं निघालंय, तर ही जी तीन वांगी आहेत ती मी स्वच्छ सुरुवातीला धुवून वगैरे घेतली होती. आणि जर तुम्हाला कट करून पाण्यामध्ये ठेवायचे असतील जास्त वेळ तर तुम्ही ठेवू शकता. स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर कट वगैरे करायची आणि डायरेक्ट मसाला भरायचा. यामुळे खूप छान अशा पद्धतीची भाजी होते, पाण्यात वगैरे टाकायची काहीच गरज पडत नाही. तर यामध्ये अशा पद्धतीने हा आपण मसाला भरायचा आहे आणि हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने सर्व वांग्यामध्ये मी हा मसाला भरून घेते. तर ही भाजी जी आहे ती मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर कुकर मी गॅसवरती ठेवलाय. कुकरमध्ये मी एक चमचा तेल टाकणार आहे. तेल गरम झालंय तर त्यामध्ये आपण ही वांगी अशा पद्धतीने ठेवायची आहे.
आणि थोडेसे परतून घ्यायचे. या वांग्यांना हलकेसे थोडेसे डाग येईपर्यंत आपण असेच परतून घेणार आहोत. त्यावरती आपण झाकण ठेवायचे, फक्त असंच ठेवायचंय. तर एखाद मिनिटाने आपण ही वांगी बघायची आहे. तर त्याला छान अशा पद्धतीने डाग पडले. तर शिल्लक राहिलेला जो मसाला आहे तो आता आपण टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा एखाद मिनिट आपण असेच परतून घेऊया मसाल्यामध्ये ही वांगी. तर या ठिकाणी मसाल्यामध्ये एखाद मिनिट हे वांगी परतून घेतलेली आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं कोमट पाणी टाकलेलं आहे आणि त्या भांड्याला जो काही थोडासा मसाला वगैरे लागला आहे तो या पाण्यामध्ये मिक्स झाला आहे आणि आता हे पाणी आपण वापरायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला किती प्रमाणामध्ये रस्सा हवा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी टाकायचं आहे. तर या इथं मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे कारण कमी रश्श्यावाली भाजी बनवणार आहे. तर आता कुकरचं झाकण लावून याला मी दोन शिट्ट्या घेते आणि त्यानंतर भेटूया. तर या इथं कुकरला दोन शिट्ट्या घेतल्यात आणि कुकर थंड देखील झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मसाला वांग्याची ही जी रेसिपी आहे ती अगदी झटपट होणारी आणि साध्या सोप्या पद्धतीने, जास्त त्याला वेळ देखील लागत नाही, परंतु खूप छान अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि अतिशय चविष्ट, चमचमीत, त्याचबरोबर रुचकर अशा पद्धतीची मसाला वांग्याची भाजी तयार आहे. तर तुम्ही देखील या पद्धतीने नक्की करून पहा. तर या ठिकाणी आमचं रात्रीचं जेवण तयार झालेलं आहे. तर आता आम्ही जेवण करणार आहोत. पिल्लूसाठी आणि यांच्यासाठी मी बनवला आहे वडापाव आणि माझ्यासाठी वांग्याची भाजी आणि ज्वारीची मस्तपैकी भाकरी बनवली. तर आता आम्ही जेवण करतो आणि जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.